बचाव पथकमध्ये ऑलरेडी आमच्या संपूर्ण महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, विशेषतः आपला जे सगळे झोनल ऑफिसेस आहे, सिव्हिल डिपार्टमेंट आणि फायर डिपार्टमेंट, ते ऑलरेडी कालपासूनच रेड अलर्टवर आहे आणि त्यांच्यामार्फत आपली कारवाई आता सुरू आहे. प्री पोझिशनिंगमध्ये आपण NDRFची एक टीमला बोलून ठेवलं आहे, त्यांना चिंचवडमध्ये आपण प्री पोझिशनिंगसुद्धा केलं आहे. जेव्हा केव्हा आम्हाला गरज लागणार आहे इमिजिएटली आम्ही त्यांना मोबिलाईज करणार आहे. याच्या व्यतिरिक्त बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप आणि ऑन मिलिटरी स्टेशनला सुद्धा स्टँड बायवर टीम ठेवण्यात आलेली आहे, सांगवी, कासरवाडी, दापोडी या भागामध्ये त्यांच्यामार्फत मदत घेण्यासाठी. आपलं जे आजची जी परिस्थिती आहे, काल पण रेड अलर्ट होता, आज पण आपल्याकडे रेड अलर्ट आहे. आज सकाळ पहाटेपासून आपला फ्री कॅचमेंट एरिया शहरामध्ये सुद्धा पाऊस जास्त आहे. पवनामध्ये आता डिस्चार्ज जवळपास 10,000 क्युसेक आहे. फ्री कॅचमेंटच्या मिळून जवळपास 13 ते 14 हजारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मुळामध्ये आता 27 ते 28 हजार आपला डिस्चार्ज डॅममधून आहे आणि तसाच 6 ते 7 हजार फ्री कॅचमेंट एरियाजमधून सुद्धा वाढू शकतोय आणि तसंच खडकवासलाच्या आता 35,000 क्युसेकवर आहे. ओव्हरऑल एकंदरीत आपली परिस्थिती जर बघितली तर नदी काठेवरचे राहणारे जे लोक आहे, विशेषतः जे सकल भागामध्ये लो लाईंग एरियाजमध्ये जे राहतात, त्यांना आमच्या वतीनं आम्ही आवाहन पण केलं आहे, तुमच्यामार्फत पुन्हा आवाहन करतो की प्रशासनाला मदत करून त्यांनी लवकरात लवकर शिफ्ट व्हावा. ज्या ज्या ठिकाणी आपण वॉर्निंग देतोय, काही ठिकाणी असं लक्षात येत आहे की लोक शिफ्ट होत नाही, त्यांना असं वाटतं जोपर्यंत पाणी वाढणार नाही तेव्हापर्यंत जायचं नाही, म्हणून आपण पोलीस प्रशासनाची मदत, महानगरपालिका प्रशासन दोन्ही एफर्ट करून आणि आपले सर्व लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या सहकार्याने आपण त्यांना शिफ्ट करतोय. पण तुमच्या मार्फत सुद्धा माझी लोकांना विनंती राहील की विशेषतः जे सकल भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणून शिफ्ट व्हावं, जेणेकरून काही जानमालचं काही नुकसान राहणार नाही. गार्डन डिपार्टमेंटच्या मार्फत सुद्धा झाड काढण्याची आपला संपूर्ण हे सुरू आहे. सर्व आपले इक्विपमेंट, बोटी वगैरे सगळं महानगरपालिकेच्या तर्फे रेडी आहे आणि त्यांची पोझिशनिंग करून ठेवली आहे. जेव्हा केव्हा त्यांची गरज लागणार आहे त्यांची आपण मदत घेणार.
सर, काही आकडा समजू शकला किती हजार लोकांना शिफ्ट करण्यात आला आतापर्यंत आणि त्यांची जेवणा खाण्याची आणि निवासाची व्यवस्था कशी करण्यात आली?
ऑलमोस्ट अबाउट 1000 लोकांना आपण आतापर्यंत शिफ्ट केलं आहे. प्रामुख्याने सांगितलं तर आपलं सांगवीमधला मुळनगरचा भाग आहे, मिलिंद नगर, संजय गांधीनगर, बौद्धनगर आपला हे जी आणि ए वॉर्डमधले काही भाग आहे, जाधववाडी गणेश घाट आपलं बी वॉर्डमधला काही भाग आहे आणि तसंच भोपकेल आहे. असा मिळून जवळपास 1000 लोकांना आपण आतापर्यंत शाळामध्ये शिफ्ट केलं आहे. अजूनसुद्धा लोकांना शिफ्ट करण्याची संपूर्ण कारवाई सुरू आहे. ते आकडा डेफिनेटली वाढू शकतोय. काल ज्या लोकांना आपण संध्याकाळी शिफ्ट केला होता त्यांना जवळपास आम्ही रात्री त्यांना शिफ्ट केला, तर आज सकाळचा त्यांना नाश्ता देण्यात आलेला आहे. आता त्यांची जेवणाची सोय, लंचची पण केली जाणार आहे, तसंच डिनरची पण सोय केली जाणार आहे. शाळामध्ये काही ठिकाणी लाईट वगैरे नाही, त्या ठिकाणी आपण मोबिलाईज करून जनरेटरची सुद्धा व्यवस्था करतोय, जेणेकरून रात्रीला लाईटचे काही प्रॉब्लेम राहणार नाही. पाणी आणि इतर सर्व व्यवस्था महानगरपालिकेच्या तर्फे केली जाते आणि केली जाणार.
सर, शहरातले काही असे भाग आहेत जिथे सारखं पाणी तुंबतं. मागच्या वेळेस तुम्ही प्रयत्न केल्यामुळे आता घरकुलला पाणी नाही तुंबलं, मात्र काही असे आता इंद्रप्रस्थचा विषय होता किंवा बाकी असं काही भाग आहे जिथे सारखं पाणी तुंबतं, तिथे कायमस्वरूपी काय उपाययोजना केली जाणार आहे तुमच्या मार्फत?
कायमस्वरूपी तुम्ही मला जर योजना विचारली तर जे आपले शहराचे जे नाले आहे, सर्वात आधी त्यांना सर्व नाल्यांना मोकळा करण्याची गरज आहे. आम्ही आता जसं रिसेंटली तुम्हाला प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगत होतो, संपूर्ण शहराचे storm water drain, drainage line आणि नाल्याची आपण मॅपिंग केली आहे.
काही ठिकाणी नाल्यामध्ये जे एन्क्रोचमेंट आहे त्यांना पण काढणं गरजेचं आहे. काही ठिकाणी नदीमध्ये तशी परिस्थिती आहे, त्यांना पण हे करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी प्रॉब्लेम राहणार नाही. याचे पुढे जे आपले काही लो लाईंग एरियाज आहे, जे नदी काठेवर नसतील पण त्या ठिकाणी हे पाणी शिरतोय, त्यांचं पण आपण इन्व्हेंटरी यावर्षी तयार केली आहे. विशेषतः आता पालखीच्या वेळी आपण असं जवळपास 35 ते 40 स्पॉट निवडले होते. त्याच्यामध्ये चिखली घरकुल प्रामुख्याने होतं, त्या ठिकाणी आपण काही काम ऑलरेडी केलं आहे आणि आता याचे पुढे सुद्धा आम्ही ते 35 ते 40 स्पॉट्सवर काम करणार आहे, जेणेकरून पुढे जे आपलं लॉंग स्टँडिंग इश्यू आहे तो किमान सॉल्व्ह होईल.
सर, हिंदी में ब्रीफ कीजिए.